दहा महत्त्वाच्या kitchen tips. नंबर एक, पावसाळ्यात शक्यतो कच्च्या भाज्यांचे सेवन करणे टाळावे, यामुळे बॅक्टेरिया शरीरामध्ये सहज पोहोचतात. नंबर दोन, कारल्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी कारल्याच्या फोडी दह्यामध्ये बुडवून नंतर दह्यामधून काढून भाजी बनवावी. नंबर तीन, भाजी जर थोडीशी करपली असेल तर त्यामध्ये थोडेसे दही घालावे, यामुळे भाजीचा कडवटपणा कमी होईल. नंबर चार, जर भाजी तिखट झाली असेल तर अशा वेळी त्यामध्ये मिल्क क्रीम मिसळावे, यामुळे भाजीचा तिखटपणा कमी होईल आणि चवदार देखील होईल. नंबर पाच, लोखंडी वस्तूला गंज चढला असेल तर कांद्याने घासून काढावे, ज्यामुळे गंज निघण्यास मदत होईल. नंबर सहा, जर टेन्शनमुळे मनावर ताण आला असेल तर अशा वेळी चॉकलेट किंवा आवडीचा गोड पदार्थ खावा, यामुळे मनावरचा ताण कमी होण्यास मदत होते. नंबर सात, बदाम जर पाण्यामध्ये भिजवून त्याचे सेवन करणार असाल तर बदामाची सालं काढून मग बदामाचे सेवन करावे. नंबर आठ, व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांचे सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि एजिंग प्रोसेस देखील मंदावते. नंबर नऊ, चहाचे सेवन अधिक प्रमाणात केल्यास हाडे कमकुवत होतात. नंबर दहा, केसांसाठी कोणताही शॅम्पू निवडताना माइल्ड शॅम्पू निवडावा, यामुळे केसांवर वाईट परिणाम होत नाही. तुम्हाला या tips कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच Ujwala's kitchen ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.